जेव्हा कोणी म्हणतं ना की मला वजन कमी करायचं आहे, तर मला असं वाटतं की ह्याच्यापेक्षा विनोदी दुसरं वाक्य नाही. कारण नुसतं बोलून काय होणार? आत्ता ह्या क्षणापासून एकदम ठाम निश्चय जर केलात आणि सातत्य ठेवलं तर नक्कीच ते कमी होणार. आता आपण काय म्हणतो की मी तर तेच खातोय तरी पण वजन वाढतं. पण आपलं वाढलेलं वजन जर नियंत्रणात ठेवायचं असेल तर सातत्यपूर्ण योग्य आहार घेतला पाहिजे, व्यायाम केला पाहिजे. आपली जीवनशैलीच अशी बनवायची की आपलं वजन नैसर्गिकरित्या हळूहळू कमी होईल आणि एकदा ते नियंत्रणात आलं की आपोआप एका जागी आपण ते स्थिर ठेवू शकू. तर जेव्हा कोणी म्हणतात ना की माझं वजनच कमी होत नाही, त्यांच्यासाठी आता आपण दर गुरुवारी दुपारी 3:15 वाजता एक व्हिडिओ आपला येणार आहे. त्याच्यामध्ये आपलं वजन कमी करण्यासाठी मस्त टिप्स आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे हे व्हिडिओ फॉलो करा, आपल्या मित्रमैत्रिणींना पण सांगा, पण त्यासाठी आधी सबस्क्राईब करा. हळू अगदी नैसर्गिक पद्धतीने आपलं वजन कमी होणार आहे. पण ह्याच्यामध्ये ना स्टेप बाय स्टेप असं पुढे पुढे जाणार. ऑलरेडी मी एक व्हिडिओ बनवलाय की तुम्हाला तुमचं जर वजन कमी करायचं असेल तर आधी तुमचं सध्याचं वजन काय आहे, तुम्हाला किती कमी करायचंय आणि नेमकं ते किती असलं पाहिजे, ह्याविषयी एक व्हिडिओ आहे, तो आधी बघा पूर्वतयारी म्हणून. आता माझ्या बाबतीत सांगाल ना तर माझं आत्ताचं जे काही वजन आहे ते मी गेली 2 वर्ष तसंच्या तसं मेंटेन ठेवलंय. हा थोडंफार एखाद किलो कधीतरी वाढतं, पण मी लगेच सावध होऊन ते नियंत्रणात आणते. पण फॉलो करा. त्यामुळे आपला सगळ्यांचा हा वजन कमी करण्याचा प्रवास एकदम मस्त, आनंददायी आणि उत्साही असेल. आपण जे घरात बनवलेला स्वयंपाक खातो ना तेच खायचंय, फक्त काही टिप्स असणार आहेत आणि थोडे कष्ट तर केले पाहिजेत ना. तर जर वजन कमी करायचं असेल तर आत्तापासून ठरवा की हो, मला वजन कमी करायचंय, नियंत्रणात ठेवायचं आहे. आता जेव्हा पण हा व्हिडिओ बघाल, एक छोटीशी डायरी आणि पेन सोबत ठेवा, म्हणजे तुम्हाला काही नोट डाऊन करून ठेवावं असं वाटलं तर जरूर करा. तुमचा तुमचा हा प्रवास चालू ठेवा. मग काही महिन्यांनी सगळे म्हणतील, अरे वजन कमी केलं का, बघा किती मजा येईल.